डिजिटल अहिल्यानगरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. डीजेबंद करण्याच्या कारणावरून चक्क नवऱ्या मुलीची पोलिसांना दमबाजी. लग्नाच्या वरातीत डीजेचा आवाज कमी करण्यास पोलिसांनी सांगितले असता पिवळे वस्त्र धारण केलेल्या नवऱ्या मुलीने हातात मोबाईल घेऊन आवाज कमी करणार नाही, नाहीतर माझ्या भावाला सांगेल असे म्हणून पोलिसांना अरेरावे करीत दमबाजी केली आहे. यावेळी मिरवणुकीत पाच ते सहा जणांनी व महिलांनी पोलिसांशी झटापट करून अरेरावी केल्याची घटना बारा डिसेंबर रोजी भोसले आखाडा येथील भोसले लॉनच्या पाठीमागे घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात रोहित अनिल भालेराव राहणार इम्पिरियल चौक अहिल्यानगर, इम्तियाज हबीब बागवान राहणार आलमगीर, ईश्वर शिवाजी धीवर राहणार भोसले आखाडा अहिल्यानगर, हर्षल श्याम गायकवाड राहणार अकोळनेर तालुका नगर, तुषार मच्छिंद्र घायमुक्ते, मच्छिंद्र शिवाजी घायमुक्ते दोन्ही राहणार भोसले आखाडा अहिल्यानगर, डीजे मालक विकी बापू माने राहणार मल्हार चौक अहिल्यानगर यांच्या विरुद्ध पर्यावरण संरक्षण अधिनियमन एकोणीसशे शहाऐंशी व ध्वनी प्रदूषण नियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलिसांनी अल्कोहोल ताब्यात घेतले, तसेच टाटा नऊशे नऊ टेम्पो व जनरेटर जप्त करण्यात आलाय. शहरात पोलिसांचा धाक राहिला नाही. नुकतेच कल्याण रोडवर रस्त्यावरील गर्दी हटवणाऱ्या पोलिसांवर जमावाने हल्ला करून बेदम मारहाण केली. या पाठोपाठ भोसले आखाडा येथील मिरवणुकीत पोलिसांवर दमदाटी शिवीगाळ करीत झटापटी केल्याची घटना समोर आल्याने जनतेत पोलिसांची भीती राहिली नसल्याचं स्पष्ट दिसत आहे.